आणि परभणीमधील somnath suryawanshi प्रकरणात somnath suryawanshi यांच्यासाठी vijay wadettiwar यांनी मोर्चा काढायचं ठरवलंय. मंत्रालयावर वडेट्टीवार यांच्या नेतृत्वामध्ये मोर्चा निघालाय. somnath suryawanshi यांची हत्या झाल्याचा आरोप vijay wadettiwar यांच्याकडून केला जातोय.
आझाद मैदानच्या गेटमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न या सगळ्या माध्यमातून करण्यात आला, मात्र पोलिसांनी या सगळ्या आंदोलकांचे गेट जे आहे ते सध्या लावून घेतलेले आहेत आणि आंदोलक बाहेर पडणार नाहीत याची सुद्धा खबरदारी पोलीस घेताना पाहायला मिळत आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी आझाद मैदानाच्या बाहेर उपस्थित आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे आंदोलन थांबवण्याचा
vijay wadettiwar यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. यातल्या मागण्या नेमक्या प्रमुख काय काय आहेत जाणून घेण्यासाठी जाऊयात माझे सहकारी विशाल पाटील यांच्याकडे. विशाल,
कविता, somnath suryawanshi याचा जो मृत्यू झालेला आहे पोलीस कोठडीत, हा संशयास्पद मृत्यू आणि या प्रकरणाची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे. त्याचसोबत जे पोलीस याच्यामध्ये दोषी आहेत त्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी म्हणून आझाद मैदान येथे परभणीतून मोठ्या संख्येनं लोक आज जमले होते आणि vijay wadettiwar यांच्या नेतृत्वात आता हे सर्व लोक मंत्रालयाच्या दिशेनं मोर्चा करण्यासाठी निघाले होते. मात्र आझाद मैदानच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच पोलिसांनी या सगळ्यांना मोर्चेकऱ्यांना जे हे अडवलेलं आहे. प्रमुख मागणी ह्या आंदोलनाची एकच आहे की somnath suryawanshi यांचा जो मृत्यू झाला यामध्ये पोलिसांकडनं अनामुष अशी मारहाण झाली आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी मारहाण केलेली आहे या पोलीस अधिकाऱ्यांवरती तात्काळ कारवाई केली पाहिजे, हीच मागणी घेऊन थेट हा मोर्चा मंत्रालयाच्या दिशेनं जायला निघालाय. मात्र पोलिसांनी आझाद मैदानच्या मुख्य प्रवेशद्वारावरतीच हा मोर्चा आता अडवलेला आहे. कविता,
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल विशाल.
साहेबांना बाहेर जायचं फक्त. तुमच्या बोलण्याने होणार का? या या या.
बोल निखिल, आपण पाहतोय की हे आंदोलन या ठिकाणी कुठेतरी थांबवण्याचा.